पूरा कॅश नहीं.
हे बोगस केसेस
अरे हात नको काढू.
कोण पडलं?
सर, समोर बघा सर.
सर, एक मिनिट हा.
हला मत रे, कौन है? हला मत ना.
तेच बोलतो, इथं बसून एका चलो पीछे.
एकच पिक्चर होऊन जाईल. एक पिक्चर मध्ये.
पाठी पाठी जाऊया अजून.
तर मुख्य आरोपी कोण आहे त्यातला?
हे बघ, हा खंडणीचा आहे आणि हे तिघ बिटिंगचे.
सर, RTI activist पण आहेत त्याच्यामध्ये.
हा.
का मास्टर आहे आर्टी दादा, 2 मिनिट असं थांबा दादा, बाजू दादा, सर सर सर.
सर, एक मिनिट.
हे मगाशी सांगत होतो आम्ही तेच.
या ना मागे.
अरे सर, आरोपी.
अरे, नाही येत रे बरोबर. तू काय उभं उभं राहू.
अरे, वैसे चेहरा दिख नहीं रहा, कहाँ भाग रहा है?
ऑफिसला गेला ना, ऑफिसला गेला.
तुमको आया रहेगा ना फोन? फोन तो आया रहेगा. विनीत सर. यस, झालं झालं, okay.
Yes, thank you.
Thank you. थोडं थोडंसं बोलू, ब्रीफ करा थोडंसं.
त्यांना बाहेर या. त्यांना जाऊ दे बाहेर.
त्यामध्ये आपल्याकडे खंडणी ACP Shekhar Bagade साहेब यांना मिळालेल्या माहितीनुसार कोनगाव येथे एक हॉटेल आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचे बेटिंग करत आहेत अशी माहिती होती. माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागून त्याचा गैरवापर करून लोकांना ब्लॅकमेल करणं असाही प्रकार आपल्याला समोर येत असतो. या अनुषंगानं एक तक्रारदार, ज्यांचं की छोटेखानी बांधकाम व्यवसाय आहे, असे बांधकाम व्यावसायिक आपल्याकडं खंडणीविरोधी पथकाकडे आले होते. त्यांना एक आरोपी प्रसाद कुमार उत्तम भालेराव, वयवर्ष 33, हा राहणारा डायघरचा आहे. RTI activist म्हणून तो काम करत आहे आणि त्याच्यामध्ये ह्यांनी जे बांधकाम केलं याच्या अगेन्स्ट तुमच्या वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये तक्रारी करणार, तुमच्याविरुद्ध कारवाई करणार असं सांगून त्यांच्याकडून जवळजवळ 7,60,000 रुपयाची त्यांनी खंडणीची मागणी केली होती. या प्रकारची बातमी खंडणीविरोधी पथकाकडे आल्यानंतर स्पेशल टास्क फोर्सचे ACP Shekhar Bagade Saheb, ACP detection 2 Dongre Saheb, API Tarmale Saheb, API Gore Saheb, Rathod साहेब आणि कापडणीस साहेब यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी सदर जो आरोपी आहे याच्याविरुद्ध व्यवस्थित एव्हिडन्स गोळा करून, व्यवस्थित रेकॉर्डिंग करून, याच्यामध्ये फुलप्रूफ तयारी करून या जो खंडणीखोर जो आहे प्रसाद कुमार उत्तम भालेराव याला ट्रॅप करून याला अरेस्ट केलेला आहे. आणि याच्याविरुद्ध आता आपण शीळ डायघर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 874/24, 384, 385, 387, 506(2), 170 IPC याच्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा जो आरोपी आहे याला बरेच दिवस झालं पैसे त्रास देऊन पैसे मागत होता आणि समोर ट्रॅप आयोजित करून 5,60,000 स्वीकारताना त्याला आपण रंगेहात पकडलेला आहे. तर आता आपल्याला हा आरोपी कस्टडीमध्ये आहे. याच्या विरुद्ध आणखीनही काही याने अगोदर कुणाला त्रास दिलेला आहे आणि त्रास देऊनही कंप्लेनंट समोर आलेले नाहीत अशा अँगलनेही तपास चालू आहे. आणखीन काही याच्यावरती आतापर्यंत तरी गुन्हे दाखल आहेत असं काही माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे, परंतु आणखीन काही लोकांना यांनी त्रास दिलेला आहे अगर कसे याबाबत तपास चालू आहे. तर अतिशय चांगली कामगिरी खंडणीविरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी या ठिकाणी केलेले आहे आणि सध्या तो आरोपी आपल्या कस्टडीमध्ये आहे. पुढील तपास चालू आहे.
सर, हा जो आरोपी हे जे
अभी जो IPL के मैचेस अभी जो आईपीएल के मैचेस चल रहे हैं उसके हिसाब से बेटिंग के भी कुछ इंसिडेंसेस सामने आ रहे हैं. उसके तहत कार्रवाई करने के आदेश माननीय पुलिस आयुक्त ठाणा शहर आशुतोष डुमरे सर ने दिए थे. उसके हिसाब से खंडणी विरोधी पथक ने इसमें कुछ इन्फॉर्मेशन थी, उसके ऊपर एक ट्रैप आयोजित किया था. इसमें ACP special task force Shekhar Bagade साहब, ACP detection 2 Dongre साहब, API Tarmale साहब, API गोरे साहब, PSI Rathod साहब, API Kapatnis साहब और उनकी पूरी टीम, इन्होंने एक ट्रैप आयोजित किया था. कोनगांव में एक होटल है, वहाँ पे ये बेटिंग वाले बैठे हैं, ऐसा इन्फॉर्मेशन थी. उसके हिसाब से उन्होंने ट्रैप आयोजित किया. उसमें 3 आरोपी अरेस्ट किए गए ट्रैप में. इसमें 3 आरोपी है, शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा, विजय देवगन. ये तीनों रहने वाले छत्तीसगढ़ के हैं. यहाँ पे रूम हायर की थी 24 तारीख से और यहाँ पे बेटिंग कर रहे थे. तो इसमें रेड के दौरान ही तीनों आरोपी अरेस्ट हुए हैं. लगभग 12 मोबाइल, एक लैपटॉप, एक टैब इसमें पूरा हमने सीज किया है और इसमें लगभग 1,97,000 का मुद्देमाल इसमें जब्त किया गया है. और कोनगांव में ये पुलिस स्टेशन 420 के तहत और जुगार एक्ट के तहत दाखिल हुआ है. इसमें जो ऐप यूज़ हुए है वो शुभ लाभ करके एक ऐप है, ताज 777 करके एक ऐप है और सन सुपर असिस्टेंट करके ऐप है. तो ये ऐप में ये सब बेटिंग कर रहे थे. इसमें इन्वेस्टिगेशन में और भी कुछ रिवील हुआ है, आगे भी कुछ लिंक्स है, उसमें और भी कुछ लोग अरेस्ट होने वाले हैं. तो ये जो आईपीएल का मौसम चल रहा है, इसमें ये बेटिंग करने वाले लोग जो छत्तीसगढ़ से यहाँ पे आए हैं, तो बहुत ही अच्छा ट्रैप लगा के और बहुत ही अच्छा डिटेक्शन यहाँ पे खंडणी विरोधी पथक ने यहाँ पे किया है. और आगे भी इसमें कुछ लोग अरेस्ट होंगे और आगे भी जो हायर लेवल के कुछ इसमें बुकीज रहते हैं और लोअर लेवल के कस्टमर्स रहते हैं और इसमें जो पूरा पैसे का साइपनिंग रहता है, इसका इन्वेस्टिगेशन अभी जारी है. जैसे इसमें कुछ रिवील होता है वो आपको इन्फॉर्मेशन दी जाएगी.
सर, कस्टमर ये बुकी, कस्टमर बुकी का नॉर्मल कनेक्शन किस तरीके से लोग डेवलप करते थे, किस तरीके से लोग वायरल करते थे?
सर, आरोपी का बैकग्राउंड क्या है?
एक्चुअली ये जो अलग अलग सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स है, मोबाइल में जो फेसबुक है, इंस्टाग्राम है, या इसके या ऑनलाइन ये इनका ऐप है, उसमें ये फॉरवर्ड करते कि इसके ऊपर आपको पैसा डालेंगे तो आपको दुगनी मिलेगी, तिगनी मिलेगी, ऐसा करके ये ये करते हैं, ऐप का एक प्रमोशन करते हैं और ऐप में बेटिंग चलता है ये एडवर्टाइज करते हैं। और उसके तहत ये जो लोग और उसके जो हिडन नेटवर्क भी रहता है, ओपन नेटवर्क भी रहता है, तो उसमें ये मोबाइल फ्लैश करते हैं और वो मोबाइल नंबर के ऊपर ये लोग जो है कस्टमर है वो उसके ऊपर बेटिंग लगाते हैं। तो इसमें जो बेटिंग लगाने वाले हैं वो फिर ये जो हमारे जो आरोपी है वो अलग अलग ऐप में वो पैसा लगाते हैं और उसका जो हायर लेवल के बुकी रहते हैं वो उसके ऊपर पूरा ये सिस्टम चलाते हैं। तो इसमें वही है कि जो 12 मोबाइल पकड़े गए हैं, कस्टमर से बात करने के लिए, कस्टमर से जो इंफॉर्मेशन लेके ये पैसा इन्वेस्ट करना और उनको कॉन्वर्सेशन करना, इसलिए अलग अलग मोबाइल हर एक ऑपरेटर के पास रहता है। तो ऐसी ये सिस्टम चलती है।
ये आरोपी का बैकग्राउंड क्या, ट्रांजैक्शन किस तरीके से हुआ है?
तो इसमें जो ये आरोपी छत्तीसगढ़ के हैं, यहाँ पे इन्होंने लिया था कोनगांव के हद्दी में एक होटल बुक करके वहाँ पे वो कर रहे थे। तो ये सीजनल जो बेटिंग रहता है, आईपीएल चला या कोई बड़ा मैचेस चले, तो ये अलग अलग लोग यहाँ पे आके या इंडिया के कोई भी कोने से ये बेटिंग करते हैं। तो ऐसा कुछ ये नहीं है। और ये छोटे मोटे व्यापारी वहाँ पे छत्तीसगढ़ में है जिनके शॉप्स वगैरह है और यहाँ पे आके वो ये काम करते हैं, ऐसा इनका बैकग्राउंड है।
सर, ये जो इसमें ऐप वापरे जा रहे हैं, ये ऐप इनके खुद के बनाए हुए हैं या उसकी कोई कंपनी?
नहीं, इसमें जो ऐप बनाए जाते हैं वो हायर लेवल पे बनाए जाते हैं। ये जो बेटिंग करने वाले हैं ये लोग उनसे परचेस करते हैं ऐप और ये इंस्टॉल करते हैं और उसके कुछ परसेंटेज ऊपर के जो ऐप बेचने वाले हैं उनको भी उसका पैसा जाता है। ऐसा ही ऐप का सिस्टम रहता है। तो इसके तहत ये ऐप परचेस करते हैं, मतलब यूज़ करने के लिए उसके चार्जेस रहते हैं। ऐप इनका नहीं रहता है लेकिन ऐप ऊपर का रहता है।
तो सर, जो इन लोगों को ये जो कंपनी ऐप दे रही है, जो अपना चार्जेस लगा के, तो उन लोगों
निश्चित रूप से इनका जो कंपनीज इनको जो ऐप प्रोवाइड कर रही है, ऐप के जो भी ओनर रह गए, क्रिएटर रह गए, उनके ऊपर भी ये कार्रवाई की जाएगी।
सर, कुल कितने आरोपी और इसमें कोई बड़ा रैकेट आने की संभावना है क्या?
अभी 3 आरोपी फिलहाल हमने अरेस्ट किए हैं और कुछ आरोपी रिवील हो रहे हैं। और भी मतलब रैकेट तो 100% ये बेटिंग में रहता है, वही इन्वेस्टिगेशन आगे जारी रहेगा और उसमें कुछ और भी आरोपी इसमें अरेस्ट होने की संभावना है।
Thank you.
चालू करायची। सध्या IPLच्या ज्या मॅचेस चालू आहेत त्या अनुषंगानं बेटिंग बऱ्याच ठिकाणी चालू असतं. त्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे सरांनी आदेशित केले होतं. त्या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक क्राईम ब्रँच ठाणे यांना एक माहिती होती की कोनगावच्या हद्दीमध्ये एका हॉटेलवरती बेटिंग करणारे काही इसम त्या ठिकाणी आहेत, अशी माहिती मिळाल्यानंतर ACP special task force Shekhar Bagade Saheb, ACP detection 2 Dongre साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Tarmale Saheb, API Gore Saheb, API कापडणीस साहेब आणि PSI Rathod आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला त्या हॉटेलमध्ये 3 आरोपी आपल्याला मिळून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे जवळजवळ 12 मोबाईल आपण हस्तगत केलेला आहे, एक लॅपटॉप, एक टॅब असे एकूण आणि बाकी काही कॅश त्याच्यामध्ये मिळालेले आहे. तर यामध्ये जे 3 आरोपी आपल्याला मिळाले ते शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगण असे 3 आरोपी त्याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेले आहेत. हे तिन्ही राहणारे छत्तीसगड, जिल्हा रायगड आणि छत्तीसगडचे रहिवासी आहेत. आणि याच्यामध्ये जो ॲप आहे शुभलाभ म्हणून एक ॲप त्यांनी वापरलेला आहे आणि दुसरा आहे एक टॅबमध्ये ताज 777 असा एक त्यांच्यामध्ये ॲप्लिकेशन वापरलेलं आहे आणि दुसरं सुपर असिस्टन्स असे 3 ॲप त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेले आहेत. त्याचा आता इन्व्हेस्टिगेशन पुढं चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही माहिती मिळत आहे की याच्यामध्ये आणखीनही काही वरच्या ज्या लिंक्स आहेत त्या डेव्हलप होत आहेत, तर त्याच्यामध्ये आणखीन काही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे. आणि याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात IPLमध्ये जे काही बेटिंग चालतं या अनुषंगाने तपास चालू राहणार आहे. तर अतिशय उत्कृष्ट कामगिरी खंडणीविरोधी पथक ठाणे क्राईम ब्रँच यांनी केलेले आहे आणि याच्यामध्ये पुढे ज्या पद्धतीने आरोपी अरेस्ट होतील, माहिती रिव्हील होईल, ती आपल्याला इन्फॉर्म करण्यात येईल.
सर, या आरोपींवरती यापूर्वी कुठे गुन्हा दाखल होता का? हा पहिलाच गुन्हा आहे त्यांच्यावर.
याच्या आता सध्या आपल्याला जी माहिती आहे तर Maharashtra मध्ये यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल नाही आहेत. हे राहणारे छत्तीसगडचे आहेत, तर छत्तीसगड पोलीसकडून आपण माहिती घेतोय याच्याविरुद्ध यांच्याविरुद्ध काही गुन्हे दाखल आहेत का, तर तशी माहिती मिळाल्यास आपल्याला शेअर करण्यात.
तर मॅच फिक्सिंगचा काय प्रकार आहे?
याच्यामध्ये बेटिंग हा जनरली मॅच फिक्सिंगचा काही विषय नाही आहे. याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये माहिती घेतली असता बेटिंगमध्ये फक्त ह्या लोकांना पैसे मिळवणे, याच्यामध्ये हे जे काय ॲप आहे त्याच्यावरती लोकांनी सट्टा लावतात आणि त्याच्यावरती ते पैसे देतात अशा प्रकारचं आहे. याच्यामध्ये मॅच फिक्सिंगचा काही अँगल नाही.
साधारणतः सर किती आतापर्यंत त्यांच्याकडनं पैसे हस्तगत करण्यात आले आणि किती जणांनी जे आहे याच्यामध्ये पैसे लावले होते?
त्याच्यामध्ये टोटल कॅश किती आहे याच्यामध्ये?
सर, 11 कॅश नाही, ते ऑनलाईनच असतं ते.
हां, त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट कॅश आपल्याला याच्यामध्ये हस्तगत झालेली नाही, पण ऑनलाईन जे लावतात आणि त्यांना ऑनलाईनच ते पे होतात अशा पद्धतीनं आहे. तर याच्यामध्ये 1,97,000चा आतापर्यंत त्याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे.
1,97,000.
आणखीनही याच्यामध्ये रिव्हील होण्याची शक्यता आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ॲप वेगवेगळे आहेत यांच्या जे काही सायपनिंग आहे वेगवेगळ्या प्रकारचं, ते सायपनिंग जे पैशाचं होतं ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही रिव्हील होण्याची शक्यता आहे.
सर, हे सॉफ्टवेअर यांनीच डेव्हलप केलेलं का यांच्या अजून कोणाचं? कारण हे सॉफ्टवेअर यांचं नसेल.
नाही, हे यांनी डेव्हलप केलेलं सॉफ्टवेअर आहे असं नाही आहे. हे निश्चित स्वरूपात हे काही याच्या एजन्सीजकडून हे विकत घेतलं जातं आणि हे वापरतात आणि यांचे जे हायर लेवलचे काही बुकीज असतात ते हे ॲप ह्यांना प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यावरती बेटिंग लावतात.
हायर लेवलचे बुकी कोण आहे, त्याच्यामध्ये आणखीन कोण इन्व्हॉल्व आहे, ते आपण याच्यामध्ये तपासामध्ये आता रिव्हील होईल.
तर या आरोपींचं बॅकग्राऊंड काय, म्हणजे जसं?
सर, हे 15 मोबाईल.
नाही, हे त्या ठिकाणी छोटेखानी व्यापार करणारे लोक आहेत आणि हे मेन याच्यामध्ये सट्टा आता जे काही IPLच्या मॅचेस आहेत त्याच्यामध्ये हे बेटिंग करण्यासाठी आता छत्तीसगडहून इकडं आलेले आहेत. तर बाकीचं यांचं बॅकग्राऊंड आणखीन तपासण्याचं चालू आहे, परंतु मेन करून हे असं सीजनल जे बेटिंग चालतं याच्यामध्ये हे इन्व्हॉल्व आहेत.
सर, हे मोबाईल आहेत 15, ते कशामध्ये?
हे वेगवेगळ्या ज्या लाईन्स असतात, हे जे कॉलर जे काही पैसे लावणारे जे कस्टमर असतात त्यांचे जे कॉल रिसीव्ह करणं आहे आणि ते पुढं बेटिंगवरती ते पैसे लावणं आहे, याच्यासाठी मल्टिपल मोबाईल प्रत्येक हँडलरकडे असतात. त्याच्यावरती ते कॉल रिसीव्ह करतात आणि ते मग ते पैसे त्या ॲपमध्ये ते त्या पद्धतीने लावले जातात. हे मोबाईलवरती जे कस्टमर असतात हे यांना कॉल करतात आणि त्यांना त्यांना कशा पद्धतीनं गाईड करतात त्यासाठी हे मल्टिपल मोबाईल राहतात त्यांचे.
सर, आजकाल सगळ्याच मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्डिंगची सुविधा असते, तर ह्या मोबाईलमध्ये पण कॉल रेकॉर्डिंगची सुविधा असणार, तर तुम्ही काय चेक केलं आहे काय की ह्यांचं कोणाशी कनेक्शन होतं किंवा काय होतं, ते कोणाशी बोलत होते?
हा तेच आहे की अजून आता हे प्रायमा पेशी काल रात्री झालेली रेड आहे, त्याच्यामध्ये अजून बराच तपास बाकी आहे. तर या निश्चित याच्यामध्ये बरेच call records, messages, WhatsApp messages कुणाला आणि मॅक्सिमम हे व्हॉट्सअप मेसेजेस थ्रू कस्टमरना कन्वे करत असतात. तर व्हॉट्सअप मेसेजवरती कोण कॉन्टॅक्टमध्ये आहे, खालचे कस्टमर कोण आहेत, वरती कोणाला कुठल्या बुकिंगशी जुडलेले आहेत, हे सगळा तपास आता पुढं याच्यामध्ये होणार आहे.
सगळा जो ट्रान्झॅक्शन ऑनलाईन होतं, बँकिंग सेक्टरचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात का? असं वाटतं का प्रायमरी सेक्शन?
नाही, बँकिंग सेक्टरची लोक इन्व्हॉल्व नसतात. या प्रकारच्या आणखीनही काही रेड या अगोदर केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये असं रिव्हील होतं. प्रत्येक बँक आहे किंवा जे काही फायनान्स ज्या सिस्टम असतात ह्या त्यांचे कस्टमर वाढवण्यासाठी ते सुविधा उपलब्ध करून देतात. पण कस्टमर कोणत्या प्रकारासाठी हा ट्रान्झॅक्शन वापरतात ह्याचा त्याच्यावरती त्यांचा काय कंट्रोल नसतो. ते फक्त हे त्यांना वापरण्यासाठी अकाउंट असतील हे देतात, परंतु अल्टिमेट सायपनिंग जे आहे हे जे क्रिमिनल जे लोक असतात ते पैसे ह्या अकाउंटमधून त्या अकाउंटमध्ये, त्या अकाउंटमधून त्या अकाउंटमध्ये सायपन करण्यासाठी हा पैसा अशा पद्धतीनं बँकेचा वापर होतो, परंतु बँकांना त्याच्यामध्ये त्याचं नॉलेज एवढं नसतं.